मी चंद्रकांत पोपटराव काळजे, चेअरमन, सावतामाळी सोसायटी. आज सावतामाळी सोसायटी आमची शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्यासाठी, पीक कर्ज म्हणून आम्ही शेतकऱ्यांना वाटप करतो आणि आजच आमच्या चऱ्होली गावावर जे TPचं संकट आलेलं आहे, प्रशासनाने जो TP scheme बाबत आमच्यावरती अन्याय केलेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्वजण चऱ्होली ग्रामस्थ एकत्र येऊन पुढील काळात मोठं आंदोलन करू. जर TPची स्कीम आमची हटवली नाही तर आम्ही चऱ्होली गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन पुन्हा एकदा नवीन आंदोलन करू. उद्या आम्हाला आयुक्तांनी शब्द दिला आहे की उद्याच्या जीबीमध्ये आम्ही रद्दचा विषय घेऊ आणि तो जर नाही घेतला तर पुढे काही ग्रामस्थांचे जी दिशा ठरेल त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करू. आणि पाठीमागे ज्याप्रमाणे त्यांनी स्थगिती दिली, ती स्थगितीच्या ऐवजी डायरेक्टच रद्दचा आदेश काढायला पाहिजे होता. स्थगिती देण्यापाठीमागचा उद्देश काय हेच आम्हाला कळे नाही ग्रामस्थांना, कारण ग्रामस्थांना संभ्रमात टाकण्याचा हा विषय झालेला आहे वास्तविक. कारण स्थगिती नको होती ग्रामस्थांना, पण स्थगिती का दिली गेली याचंही कारण शोधण्याची गरज आहे. कारण तो रद्द म्हणून सर्व ग्रामस्थांनी मागणी केली असताना देखील TP scheme ही रद्द न करता स्थगिती दिली, हे देखील चुकीचे झालेले आहे.